पाडगावकरांना ज्या वेळेला साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेला मला खूप आनंद झाला. मलाच कशाला, माझ्या पिढीतल्या अनेकांना, पाडगावकरांचे त्या काळातले जे काही हजारो लाखो प्रेमी होते त्या सगळ्यांनाच आनंद झाला. काय होतं की पाडगावकर ही आजची जी पिढी 50शी 60शी 70च्या पुढची आहे त्या पिढीचे अत्यंत लोकप्रिय असे कवी होते. म्हणजे ज्याला हल्ली सेलिब्रिटी असं म्हणतात तसे ते होते. आमच्या पिढीचे ते असे मोस्ट सेलिब्रेटेड कवी असं ज्याला म्हणता येईल असे पाडगावकर होते. त्यामुळे साहजिकच ज्या असंख्य रसिकांना आनंद झाला त्यापैकी मी एक होतो. आणि मी पाडगावकरांना एक पत्र लिहिलं त्यांचं अभिनंदन करणारं. आता त्या काळामध्ये संगणक वगैरे जन्माला आले नव्हते आणि फेसबुक वगैरेचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे पत्र लिहिणं आणि पत्राला उत्तर पाठवणं हाच एक एकमेकांना परस्पर संवादाचा एक माध्यम होतं. मी पत्र लिहिल्यानंतर साहजिकच मला असं वाटलं की आता त्यांना इतक्या लोकांची पत्रं येतील, हजारो लोकांची, कोणाकोणाची ती पोच देत बसणार ते. त्यामुळे मी पोच वगैरे येईल अशा काही भाबड्या अपेक्षेने वाट बघत नव्हतो. पण पोच आली. मी पत्र उघडलं, मला वाटलं काहीतरी प्रिंटेड पत्र असेल पोच देणारं. प्रिंटेड पत्रच होतं, पण त्याच्यात मला आनंद वाटेल अशी एक गोष्ट होती आणि ती म्हणजे त्यांनी हस्ताक्षरात लिहिलं होतं, प्रिय श्रीकांत, तुम्ही पाठवलेलं पत्र इतकं सुंदर आहे की माझ्या मनाला ते भिडलं. मी तुम्हाला आता ते दाखवतो आहे त्या पत्रातला मजकूर. तर मी काय पत्र लिहिलं होतं त्यांना, त्या संबंधीचाच हा व्हिडिओ आहे. तर रसिक हो, नमस्कार. मी श्रीकांत गोपाळ काळे, साहित्यिक गप्पा आणि कविता यामध्ये आज तुमच्याशी मी ते पाडगावकरांना जे पत्र पाठवलं होतं ना त्याविषयी बोलणार आहे. आता ते जे पत्र होतं ते काय होतं, माझ्याकडे काही त्याची प्रत नाही आहे, परंतु थोडासा त्याचा विस्तार करून, परंतु मूळ ढाचा तसाच ठेवून जे काही पत्र पाठवल्याचं मला स्मरतंय ते मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. तर ऐकूया मी पाडगावकरांना पाठवलेलं पत्र. ते मुक्तछंदात आहे. मुक्तछंद म्हणण्यापेक्षा छंदमुक्त आहे असं म्हणणं जास्त चांगलं होईल. आता याला कविता म्हणायचं की नाही माहीत नाही, पण ह्या माझ्या भावना आहेत. पत्र म्हणा, मुक्त छंदातलं काव्य म्हणा, छंदमुक्त काव्य म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, पण पाडगावकरांनी त्याला सर्टिफाय केलं आहे की त्यांच्या मनाला ते भिडलं, त्या अर्थी ते बरं असावं. त्यामुळे मी ते आज तुमच्यासमोर सादर करतो आहे आणि त्याला मी एक नाव पण दिलं आहे. त्या पत्राचं नाव आहे सलाम पाडगावकर. तर ऐकूया सलाम पाडगावकर.
कबूल आहे, कबूल आहे, संपले आहे सगळे त्राण, पार झिजली आहे पायातली वहाण. कबूल आहे, संपले आहे सगळे त्राण, पार झिजली आहे पायातली वहाण. सवयीनच घालतो आता देहात आत्म्याचे वंगण, सवयीनच घालतो आता देहात आत्म्याचे वंगण. कबूल आहे, कबूल आहे, गवतावर अलगद झुलणाऱ्या परिकथांचं बाल्य हरवलंय. कबूल आहे, गवतावर अलगद झुलणाऱ्या परिकथांचं बाल्य हरवलंय. कबूल आहे, संपलाय तो पहिला व्हायला उत्सव डोळ्यांचा. कबूल आहे, संपलाय तो पहिला व्हायला उत्सव डोळ्यांचा. ती नव्या नव्यानेच माझीच मला पटलेली पहिली वाहिली ओळख आकाशाच्या मोरपिसासारखी, पण तीही आता हरवल्यासारखी वाटते बऱ्याच वेळा. पण तीही आता हरवल्यासारखी वाटते बऱ्याच वेळा. कबूल आहे, कबूल आहे, झाडे आणि पाखरे नेहमीचीच झालेली आहेत. कबूल आहे, झाडे आणि पाखरे नेहमीचीच झाली आहेत. आणि मिठीलाही गंज चढलाय सवयीच्या रात्रीचा. कबूल आहे, कबूल आहे, ते दिवस आता उरले नाहीत. कबूल आहे, ते दिवस आता उरले नाहीत. शब्दांची कोवळी पोपटी पालवी व्हायचे ते दिवस. शब्दांची कोवळी पोपटी पालवी व्हायचे ते दिवस. फुलपाखरं होऊन श्वास उडायचे ते दिवस. ते दिवस आता उरले नाहीत हे अगदी खरं. ते दिवस आता उरले नाहीत हे अगदी खरं. म्हणून ते नव्हतेच मुळी असं कसं म्हणायचं? आयुष्याचे पत्ते पिसताना म्हणा किंवा आयुष्यानेच मला पिसताना म्हणा, आयुष्याचे पत्ते पिसताना म्हणा किंवा आयुष्यानेच मला पिसताना म्हणा, कळायला लागले की यशस्वी माणसांच्या सुद्धा शेपट्या असतात आणि त्या शेपट्या उगारण्याच्या आणि शेपट्या घालण्याच्या प्रत्येकाच्या स्वतंत्र जागा असतात. असं काही पाहिलं की मग सगळी स्वप्न शिळी वाटायला लागतात. अशी स्वप्ने शिळी झाल्यासारखी वाटायला लागली. असे बरेच दिवस जगून सुद्धा जगलो नाही, बरेच दिवस माझ्यात मीच बुडालो नाही असं वाटायला लागलं की मी पुस्तकाच्या कपाटातून काढतो जिप्सी उत्सव आणि बोलगाणी. असं काही वाटायला लागलं की मी पुस्तकाच्या कपाटातून काढतो जिप्सी उत्सव आणि बोलगाणी. आकाशात उंच उंच उडणारं, इथं तिथं सर्वत्र भिरभिरणारं पाखरू शोधीत शेवटी येतं फांदी, फांदीवरचं आपलं घरटं. तसंच असतं हे.
आणि मग मी पुन्हा गातो औसेच्या रात्री प्रकाशाची गाणी. आणि मग मी पुन्हा गातो औसेच्या रात्री प्रकाशाची गाणी. मग चालताना रस्त्यावरून पहाटते पुन्हा एकदा उरी आगळी प्रतीती. मग चालताना रस्त्यावरून पहाटते पुन्हा एकदा उरी आगळी प्रतीती. जाळीमधून धुक्याच्या तेज झिरपते चित्ती. मिटले डोळे की दिसतात मग खळखळणाऱ्या लाटा, फुलांचे उत्सव, सळसळणारी पाने, दूर पळणाऱ्या वाटा. मेघांच्या उत्सवात होतो मग मी उन्मन. मेघांच्या उत्सवात होतो मग मी उन्मन आणि दवातच तीर्थांचे घेतो मी दर्शन. सगळी झाडं आनंदाच्या प्रवासाला निघायच्या तयारीत असल्यासारखी उत्साही वाटतात. सगळी झाडं आनंदाच्या प्रवासाला निघायच्या तयारीत असल्यासारखी उत्साही वाटतात. भुईचं मनोगत मला सांगायला उत्सुक वाटतात. मग मनात पुन्हा एकदा घुटमळते गाणे. मग मनात पुन्हा एकदा घुटमळतं गाणे. आतल्या आतल्या प्रकाशात थरथरतात डाळिंबाचे दाणे. आणि पुन्हा एकदा शब्द जन्मतात आणि माझाही होतो पुनर्जन्म, घेऊन सोबत अनुभवांचे अमर्याद आकाश. पाडगावकर, पाडगावकर मूल जसं घर सगळं भरून टाकतं तसं सगळं अंगण माझं भरून टाकता तुम्ही. शुभ्र फुले माळून आलेल्या निळ्या निळ्या लाटांवर, रानफुले लेवून सजलेल्या हिरव्या हिरव्या वाटांवर, झाडाच्या फांदीच्या उन्हाच्या कळसावर, श्रावणाच्या शिरब्यावर झुलवता तुम्ही. शुभ्र फुले माळून आलेल्या निळ्या निळ्या लाटांवर, रानफुले लेवून सजलेल्या हिरव्या हिरव्या वाटांवर, झाडाच्या फांदीच्या उन्हाच्या कळसावर, श्रावणाच्या शिरव्यावर झुलवता तुम्ही. जगण्यावर शतदा प्रेम करायला शिकवता तुम्ही. काट्यांकडे नाही फुलांकडे बघायला शिकवता तुम्ही. काट्यांकडे नाही फुलांकडे बघायला शिकवता तुम्ही. कणत कणत नाही तर गाणं म्हणत जगायला शिकवता तुम्ही. चिवताई चिवताई दार उघड म्हणता तुम्ही. निराशेच्या पोकळीत काही सुद्धा घडत नाही आणि आपलं दार बंद म्हणून कोणाचंच काही अडत नाही. म्हणून म्हणतो चिवताई दार उघड दार उघड असं म्हणता तुम्ही. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळं पण असतं ग, असं म्हणता तुम्ही. आणि न शिकवता गाता गाता माझ्यातल्या चिवताईला खूप शिकवता तुम्ही.
या सगळ्यांसाठी तुम्हाला सलाम पाडगावकर, या सगळ्यांसाठी तुम्हाला सलाम पाडगावकर. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम, अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम, पण हात तर दोनच, म्हणून दोन हातांनी सलाम. पाडगावकर, मला जरुरी नाही वाटत तुमच्यासारखा दुसरा हात त्या सुप्रसिद्ध जागी ठेवून फक्त एका हातानं सलाम करण्याची. पाडगावकर, मला जरुरी नाही वाटत तुमच्यासारखा दुसरा हात त्या सुप्रसिद्ध जागी ठेवून फक्त एका हातानं सलाम करण्याची, कारण हा सलाम आहे मनपूर्वक प्रेमानं केलेला एका रसिकाने एका कविराजाला, म्हणून दोन्ही हातानं सलाम पाडगावकर, म्हणून दोन्ही हातानं सलाम पाडगावकर. पुन्हा पुन्हा सलाम, पुन्हा पुन्हा सलाम, पुन्हा पुन्हा सलाम.
तर रसिक हो, असा हा माझा सलाम पाडगावकरांना दोन्ही हातानं. ज्यांना पाडगावकरांच्या कवितेची जाण आहे किंवा ज्यांना पाडगावकरांच्या कविता माहिती आहेत त्यांना सहज लक्षात येईल की हे जे पत्र आहे ते पत्र म्हणजे पाडगावकरांच्या कवितेतल्या असंख्य ओळी एकत्र करून केलेलं एक पत्र आहे. म्हणजे हे सगळं पाडगावकरांचंच आहे. मी काय केलं आहे, मी फक्त जसा एक चांगला सुतार असतो ना, तो दोन वेगवेगळी लाकडं घेतो आणि त्याचा सांधा जुळवतो आणि तो असा सुंदर सांधा जुळवतो की तिथे सांधा आहे हे कोणाला लक्षात येणार नाही. चांगल्या सुताराचं ही कारागिरी असते. तर मी ही छोटीशी कारागिरी केली आहे. ती कारागिरी म्हणजे पाडगावकरांच्या कवितेतल्या असंख्य ओळी जुळवून ही एक सलाम पाडगावकर ही मुक्त छंदातली कविता किंवा पत्र निर्माण केलेलं आहे. तर तुम्हाला ते कसं वाटलं? पाडगावकरांना आवडलं आहे, त्यामुळे तुम्हाला आवडलं नाही असं म्हणायला तुम्हाला आता काही जागा नाही आहे. असो, हा विनोद झाला, पण तुम्हाला खरंच ते आवडलं असेल तर पुढे पाठवा, मित्रमंडळींना शेअर करा आणि मुख्य म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. साहित्यिक गप्पा आणि कविता यामधून मी केवळ करमणूक नाही तर विचारांना खाद्य मिळेल असं काहीतरी निर्माण करायचा प्रयत्न करत असतो आणि या उपक्रमाला तुम्ही बळ देऊ शकता. कसं? तर सबस्क्राईब करा आणि निव्वळ सबस्क्राईब करू नका, व्हिडिओही पाहत चला. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद. नमस्कार.